नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. मराठवाड्यात फार मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे आणि ह्याच्यातली सगळ्यात चिंताजनक बाब म्हणजे अशी आहे की जे पीक आता हातामध्ये येणार होतं, येऊ पाहत होतं, तयार झालेलं होतं, ते पाण्याखाली गेलेलं आहे. आम्ही एक मुद्दा वारंवार समोर उभा करतो आहोत की जी आभाळाखालची म्हणून जी शेती होती ती शेती आता नवीन काळात शक्य नाही. चार महिन्यात जो मान्सूनचा पाऊस पडायचा तो विखुरलेला असायचा, कधी पाऊस पडायचा कधी उघडीप असायची आणि ह्या सगळ्याचा फायदा म्हणून जी खरीपाची शेती गेल्या दहा हजार वर्षामध्ये भारतामध्ये केली जात होती तिच्या म्हणजे ती प्रत्यक्ष करणाऱ्याला करण्यावरतीच पहिल्यांदा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे, अतिशय गंभीर असं. यापूर्वी अडचणीची परिस्थिती असायची किंवा पाऊस लांबलेला आहे, धूळ पेरणी करून टाकली असं म्हणतात, म्हणजे अंदाजानं पेरणी करून टाकायची, धूळ असताना पडला पाऊस तर पडला. दोन सगळ्यात कठीण समस्या जेव्हा समोर आल्या होत्या की नंबर एक, जेव्हा पेरणी केली पाऊस पडला नाही आणि ते बियाणं काही दिवसात जमिनीमध्ये कुजून जायचं, म्हणजे एक तर टिकणारं बियाणं आम्हाला पाहिजे होतं. यासाठी जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं, जी एम बियाणांची गरज किंवा तंत्रज्ञानानं विकसित केलेल्या बि-, बियाणांची गरज कशी होती, ही दोन हजार आठच्या शेतकरी संघटनेच्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या महाअधिवेशनामध्ये घोषणा केल्या गेली होती की तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे, आभाळाखालची शेती शक्य नाही. आणि जी आता दुसरी परिस्थिती उत्पन्न झालेली आहे की पाऊस खूप पडलेला आहे, पीक तर गेलेलंच आहे, त्याच्यानंतर जेव्हा अगदी ह्या वेळेस फार सुरुवातीलाच खूप पाऊस झाला, म्हणजे पेरणीच्या काळात पाऊस झाला, म्हणजे बऱ्याचदा पेरणी केली, खूप पाऊस झाला आणि ते बियाणं कुजून गेलं. दोन्ही अडचणी आहेत, पाऊस लांबला तर ती पण अडचण आहे आणि पाऊस अतिरिक्त पडतो आहे ती पण सगळी अडचण आहे. आता तर पिकं वाहून गेले, माती खरवडून गेली फार ठिकाणची सुपीक अशी. मग आता त्या प्रश्नापाशी येऊन थांबतो, सगळे बोंब करायला लागतात, शेतकऱ्यांनी काय करावं. तुम्ही आयात खुली केली कडधान्याची, त्याच्यानंतर त्याचे भाव कोसळले, जे काही थोडंफार पीक पहिलं खरीपाचं हातात आलं होतं, पोळ्याच्या नंतर जे पहिल्यांदा हातात होतं मूग, त्यांच्यावर पण संकट निर्माण झालं. मग ह्या परिस्थितीमध्ये शेतीचं काय करायचं, जो पहिला मुद्दा आम्ही सगळ्यांच्या समोर परत एकदा प्रकर्षानं जो आधीच मांडला होता शेतकरी चळवळीमध्ये तो परत ठेवतो आहोत. आभाळाखालची शेती शक्य नाही. कंट्रोल पॅरामीटरमधली बंदिस्त ह्याच्यातली, जसे बाकीचे सगळे उद्योग आपण उभारलेले असतात त्यांना हवा पाण्यापासून संरक्षण देण्यासाठी ज्या पद्धतीनं आपण रचना उभारलेली असतात आणि त्याची किंमत त्या प्रत्यक्ष उत्पादनावरती पडती. पण शेतीचं मात्र असं होतं की ते आभाळाखाली चालायचं, लोकश्रम करायचे, सिंचनाची तर व्यवस्था फार थोड्या ठिकाणी आहे, पण जे काही आभाळातून पडणाऱ्या पावसावरच चालायचं, म्हणजे जवळजवळ निसर्गावरती आणि माणसाच्या श्रमावरती, आणि फारच मदत लागली तर बैलाचे श्रम जे असायचे म्हणजे पुन्हा प्राण्यांच्या श्रमावरती, इतक्या प्राथमिक पातळीवरची शेती आपल्याकडे होती.
पण ते निभलं. अगदी अक्षरशः एक्सेस जास्तीचं धान्य उत्पादन भारतानं करून दाखवलं, सगळ्या जगाला समोर उदाहरण दिलं. फक्त बऱ्यापैकी भाव मिळाले तर आम्ही कशा पद्धतीनं ह्या कोरडवाहू शेतीमधूनच उत्पादन काढू शकतो. हे सोयाबीनचं जेव्हा आम्ही अतिरिक्त उत्पादन केलं, कापसाचं केलं, डाळीचं सोळा सतरामध्ये करून दाखवलं. ही तिन्ही पाण्यावरची पिकं आहेत म्हणून मी त्यांचं नाव घेतो आहे. मग आता काय करावं लागेल? आभाळाखालची शेती शक्य नाही म्हणल्याच्या नंतर कंट्रोल पॅरामीटर्समधली, ज्याला आपण बंदिस्त म्हणतो, असं बंदिस्त शेती किंवा ज्याच्यावरती पूर्णपणे नियंत्रण आहे, पाणी झालेलं आहे जिकडं तिकडं आणि पिकं वाहून गेलेली आहेत, ही परिस्थिती परवडणारी नाही. आपण जी आभाळाखालची शेती करत होतो आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून देत होतो, आभाळाखालची शेती आता शक्य नाही. तंत्रज्ञानानं युक्त अशी आपल्याला आधुनिक पद्धतीची शेती करावी लागेल. ही पहिला मुद्दा लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट काय करावं लागेल, आत्ता आम्ही परवाच Video केला होता उद्वेगानं की या सगळ्या शेतकऱ्यांना इतकं आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा वाटतोय शेतकरी जात्या जातीला मराठ्यांना, तर बुडू द्या ते सगळी शेती, जाऊ द्या सोयाबीनचे भाव कोसळू द्या, तुम्ही आपल्या जरांग्यांच्या पाठीमागं जा. ह्याच्या अतिशय उद्वेगानं उच-, मी उच्चार केलेला होता. आता जर आपल्याला शेती वाचवायची असेल तर ती बंदिस्त शेती, कंट्रोल पॅरामीटर्समधली आधुनिक पद्धतीची शेती आणि आधुनिक तंत्रज्ञानाची शेती करावी लागेल. दुसरा जो मुद्दा त्याला लागून पुढे येतो तो आता जो महत्त्वाचा आहे तो की आत्ताच तुम्ही कडधान्याला परदेशातून इकडे येण्यासाठी दरवाजे खुले केले आणि आपल्याकडच्या बाजाराचे भाव पाडले सगळे. मग इथं तो पुढचा मुद्दा येतो की बाजारपेठेचं स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. तुम्ही इथल्या उत्पादनांनी एक्सपोर्ट कसं करावं त्यांना प्रोत्साहन देता जास्तीत जास्त, तेव्हा परकीय डॉलर म्हणजे परकीय चलन कसं मिळवावं म्हणून त्याचं कौतुक सगळं चालायचं. आणि शेतीच्या बाबतीत मात्र तुम्ही उलटं करता की आपल्याकडच्या शेतकऱ्याच्या सगळ्या प्रेरणा मरून गेल्या पाहिजे, तो तर मरून गेलाच पाहिजे. ही धोरणं जर आपल्याला बदलायची असेल तर बाजारपेठेचं स्वातंत्र्य हे अतिशय आवश्यक आहे, अनिवार्य आहे. आता तथाकथित सर्वसामान्य ग्राहकाला जर तुम्हाला कमी ह्याच्यात धान्य द्यायचं असेल तर तेव्हा तुम्ही असं म्हणता की परदेशातलं कडधान्य आलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या इथल्या ग्राहकांपर्यंत ते स्वस्तपणे पोहोचणार नाही असं म्हणणं असेल तर आपल्या शेतकऱ्याचं जे नुकसान होते, मग उलटं जेव्हा आपल्याकडं भाव वाढलेले असतात तेव्हा परत तुम्ही त्याला निर्यात बंदी लावून परत इथले भाव पाडता, म्हणजे त्याला परदेशात का होईना विकून चार पैसे मिळण्याची संधी जी असते ती तुम्ही गमावता, घालवता मुद्दा. दोन्ही पद्धतीनं अडचणी तुम्हाला मी सांगतो. आता कडधान्याची आयात केली, इथले भाव पाडले, सर्वसामान्य लोकांना महागाईची झळ बसू नये असं म्हणत असताना तुम्ही सत्तर ऐंशी कोटी सत्तर कोटी जे शेतीवर अवलंबून असलेले लोक त्या सगळ्यांचं नुकसान करून ठेवलं. आणि दुसरीकडे ह्यांना ह्यांची नुकसान भरपाई काढण्याची जेव्हा संधी येते, जेव्हा भाव वाढतात त्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी करता. म्हणजे आता आयातीमध्ये सवलती देता, आयातीचे दरवाजे उघडे ठेवता, तेव्हा एकदा अडचण येते, नंतर निर्यात बंदी करता, तुम्ही इथले भाव पडतात तेव्हा एकदा अडचण येते. म्हणून हे टाळायचं असेल, सगळे विचारतात की काय केलं पाहिजे आणि कसं काय काय नाही, तर आम्ही परत सांगतोय तीच त्रिसूत्री सांगतोय शरद जोशींनी सांगितलेली. तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य पाहिजे, कारण की आता पाण्याखाली कुजून जी पिकं गेलेली आहेत किंवा जर तुम्हाला वाचायचं असेल तर तंत्रज्ञानाचा दुसरा पुढचा वापर करून घेऊन ही शेती नुसती आभाळाखालची जमिनीवरची शेती आता शक्य नाही. तुम्हाला बंदिस्त ह्याच्यामध्ये ही पिकं वाढवावी लागतील, त्याचं उत्पादन वाढवावं लागेल. पर म्हणजे प्रत्येक जागेमध्ये किती जास्तीत जास्त उत्पादन होईल याचा विचार करावा लागेल. नुसतं असं हवेवरती वाऱ्यावरती सोडून देऊन आभाळाखाली सोडून देऊन चालणार नाही. आणि दुसरा जो भाग म्हणजे बाजारपेठेचं स्वातंत्र्य. जसं आता तुम्ही आयात वरती जे आयात आणि निर्यात धोरणामध्ये जे ढवळाढवळ करता, प्रत्येक वेळी शेतीचं नुकसान करता, ते टळायला पाहिजे. म्हणजे मग ती बाजारपेठ विकसित होऊ शकेल, ती बाजारपेठ वाढू शकेल, त्या बाजारपेठेला बसणारे धक्के, ती बाजारपेठ जेव्हा तिला अनुकूलता असेल तेव्हा नफा कमवून, फायदा कमवून त्या त्याच्यातून आपला जो धक्का आहे, जो तोटा आहे तो त्याच्यामधून तो सावरू शकेल. हे लक्षात घ्या की हे नॉर्मल मेकॅनिझम असतं. जेव्हा एखादी बाजारपेठ तुम्ही विकसित करता किंवा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, विकसित करायचं तर जाऊ दे, तुम्ही कोण करणार आहे, ती बाजारपेठ स्वतःचे सगळे धक्के सहन करते. कारण की तिला जेव्हा फायदे होत असतात तेव्हा त्या फायद्यातून, तेव्हा तिच्या नफ्यातून ती आपले तोट्याच्या काळातले जे सगळं गणित आहे, खड्डे ते भरून काढते, गणित सावरून घेते. मग हे शेतीच्या बाबतीमध्ये का नाही होऊ शकत? ज्या काळामध्ये ह्या उत्पादनाला भाव भेटत आहे तो भाव भेटू दिला पाहिजे, मिळू दिला पाहिजे. तुम्ही जर हा भाव मिळू देणार नसाल तर तिनं कसं करायचं? म्हणजे दोन्हीकडून हे नुकसान होत आहे. त्याच्यामुळे दुसरा जो विषय आत्ताच्या ह्या सगळ्या पूर्व परिस्थितीच्या बाबतीत सगळे जेव्हा सांगतात, तुम्ही एक लक्षात घ्या ठामपणे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला बाजारपेठेमध्ये, विशेषतः खरीपाच्या पिकाच्या बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून चालणार नाही. एवढं जरी धोरण ठेवलं ठीक आहे, तुम्ही रब्बीच्या पिकाच्या बाबतीमध्ये, कारण तेव्हा एवढा पाऊस पडत नाही आणि ती मर्यादित आहे, पाण्यावरची शेती जी आहे ती मर्यादित आहे. पण खरीपाचे जी पिकं आहे, ज्याच्यामध्ये कापूस आहे, ज्याच्यामध्ये तूर आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन आहे प्रमुख म्हणून, म्हणजे मी डाळी डाळीमधलं एक उदाहरण घेतो, ऑइल सीड तेलबियामधलं एक घेतो आणि कापसासारखं एक पीक, असं तीन प्रातिनिधिक स्वरूपात उदाहरण देतो. ही सगळी पावसाच्या पाण्यावरती येणारी पिकं आहेत. ही सगळी पूर्णतः सर्वसामान्य लोकांचे श्रम आणि निसर्ग याच्याशिवाय त्याच्यात काहीच नाही दुसरं. या तीन पिकं किंवा अशी सगळी जी खरीपाची पिकं आहेत त्याच्या बाबतीमधली एक सुसूत्र असं धोरण ठेवणे, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आणि बाजारपेठेचं स्वातंत्र्य अबाधित ठेवणे, याला दुसरा पर्याय नाही. बाकीच्या पद्धतीने तुम्ही किती मांडणी करा, किती त्यांना मदत करतो म्हणा, शेतकऱ्यांना विमा द्या, काही करा, विम्याची तर अडचण अशी होऊन बसते की जेव्हा अक्षरशः हजारो हेक्टरवरचं पीक निघून जातं, एकाच वेळेस एवढा मोठा तडाखा जेव्हा बसतो तेव्हा कुठलीच विमा कंपनी त्या सगळ्याला कव्हर देऊ शकत नाही, कारण की याचा आवाकात प्रचंड मोठा आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला बाजारपेठेचं स्वातंत्र्य द्यावं लागेल, तोच सगळ्यात मोठा विमा आहे. किमान बाकीचं तर काही करता येत नसेल तर व्यावहारिक पातळीवरती खरीपाची जी पिकं आहेत त्या पिकांना तरी तुम्ही बाजारपेठेचं स्वातंत्र्य द्या, त्या पिकांमध्ये तरी तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य द्या. तिसरा आणि जो शेवटचा मुद्दा उपस्थित होतो, कृषी संदर्भातले जे कायदे आहेत शेड्यूल नाईनमध्ये शे हे सगळे शेतीचे कायदे टाकून दिले ज्यांच्यावरती न्यायालयात निकाल मागता येत नाही, जाताच येत नाही न्यायालयामध्ये. सगळे असं म्हणत होते ना, आपल्याकडे तर उलटं डोकं चाललं होतं की आरक्षण विषयक जे कायदे ते पण शेड्यूल नाईनमध्ये टाकून देऊ, म्हणजे त्यालाही चॅलेंज करता येणार नाही. जसं तमिळनाडूने केलं होतं, त्याच्यावर आता सगळं वादविवाद तोच चालू, इतकं कसं काय आरक्षण तिथे, कारण की त्यांनी ते शेड्यूल नाईनमध्ये टाकून दिले, त्याला चॅलेंजच करता येत नाही. कुणालाही ज्यांना कुणाला असं वाटतं आहे की हे फार सोपं आहे, असं नाही जमणार. जे कायदे आत्ता शेड्यूल नाईनमध्ये आहेत त्याचंच रिव्हिजन करायला सरकार म्हणजे उच्च सर्वोच्च न्यायालय बसलेलं आहे. त्याच्यामुळे नवीन कुठला कायदा करायचा आणि शेड्यूल नाईनमध्ये टाकायचा आणि त्यालाही शेतीसारखं त्याची वाट लावून टाकायची असं नाही जमायचं. शेतीशी संबंधित जे सगळे कायदे शेड्यूल नाईनमध्ये अडकलेले आहेत ते सोडून घेणे, लँड होल्डिंग आणि लँड ॲक्विजिशन आणि इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायदा, जमीन धारणा आणि जमीन म्हणजे भूसंपादन, हे तीन जे अतिशय जुलमी असे कायदे शेड्यूल नाईनमध्ये टाकलेले आहे, त्याच्यावरती कुठलीही अपील करता येत नाही. अशी जी सगळी अडचणीची गोष्ट आहे आपण टाळत आलेलो आहोत. आम्ही हे वारंवार सांगत आलेलो आहोत की ही त्रिसूत्री अवलंबल्याच्या शिवाय शेतीचं भलं होणार नाही. आता जी सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे त्याला तर तातडीनं मदत करावीच लागेल, पण भविष्यात सुद्धा आपल्याला या सगळ्या अडचणींना तोंड देण्याच्यासाठी म्हणून तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य, बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि शेतीविरोधी कायद्यांची बरखास्ती याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.